नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कुंडलीतील महत्त्वाचे योग किंवा ज्योतिषशास्त्रातील महत्त्वाचे योग बघणार आहोत. तर हे जे मी प्रेझेंटेशन आहे मी याच फाईलवर बनवलेलं आहे, पॉवर पॉईंटमध्येच बनवलेलं आहे. तर आपण बघूया. बघा मित्रांनो, हा जो पहिला योग आहे तो आहे Navapancham yog. जेव्हा दोन ग्रह यांचे अंतर एकमेकांपासून 9 व 5 असते तेव्हा Navapancham yog तयार होतो आणि हा योग ज्योतिषशास्त्रात शुभ मानला जातो. आता Navapancham yog तर बघा, गुरु लग्नस्थानामध्ये आहे आणि मंगळ जो आहे पंचम स्थानामध्ये आहे. तर गुरु आणि मंगळ ह्याचं अंतर जे आहे ते 5 कर आहे, 1 2 3 4 आणि 5. आणि मंगळापासून ह्या गुरुपर्यंत जर तुम्ही काउंट केलं तर ती घरं येतात 9. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. म्हणून ह्याला Navapancham yog असं म्हणतात. तर अर्थातच एवढं लक्षात ठेवा, याच्यामध्ये एक कंडिशन आहे की शुभ ग्रहांचा शुभ योग होतो आणि जर अशुभ ग्रह पडलेले असतील तर अर्थातच अशुभ ग्रहांचा योग अशुभ होतो. आता ज्योतिषशास्त्रामध्ये दोन ग्रुप आहेत बघा, सूर्य चंद्र मंगळ आणि सूर्य चंद्र मंगळ आणि गुरु ह्यांचा एक ग्रुप आहे आणि दुसरा जो ग्रुप आहे राहू केतू बुध शुक्र आणि शनी ह्या 5 जणांचा एक ग्रुप आहे. तर हे एकमेकांचे शत्रू आहेत. चंद्र मंगळ गुरु बुध, चंद्र मंगळ गुरु आणि चंद्र मंगळ गुरु आणि रवी म्हणजे सूर्य हा एक ग्रुप आहे आणि चंद्राशिवाय बाकीचे सर्व ग्रह हे पुरुष ग्रह आहेत आणि चंद्र हा स्त्री ग्रह आहे. तसंच दुसरा ग्रुप जो आहे मी सांगितलं त्याप्रमाणे शुक्र शनी राहू केतू आणि बुध ह्यांचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमध्ये शुक्र जो आहे हा स्त्री ग्रह आहे. तर मित्रांनो, समजा ह्या दोन ग्रुपमधल्या एकेका ग्रहाचा जर योग होत असेल तर तो सुद्धा अशुभ मानला जाईल, कारण ते आपापसात एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. तर मी सांगितलं त्याप्रमाणे शत्रुग्रहांचा जो आहे एक शत्रुग्रह आणि एक म्हणजे एक अशुभ ग्रह आणि एक शुभ ग्रह यांचा दोन ग्रहांचा योग हा अशुभच होणार. जर दोन्ही एकाच ग्रुपमधली ग्रह असतील तर त्यांचा योग जो आहे नवपंचम योग तो शुभ असेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मी तुम्हाला स्थानं पण सांगितली होती की कोणती अशुभ स्थानं आहेत, तर त्याप्रमाणे अशुभ स्थानामध्ये जर ग्रह असेल आणि ग्रह असतील आणि त्यांचा नवपंचम योग होत असेल तर तो सुद्धा अशुभ समजला जाईल. म्हणजे दोन अशुभ स्थानातला त्याच्यामध्ये दोन अशुभ ग्रह असणाऱ्या घरामध्ये जर नवपंचम योग होत असेल तर तो सुद्धा नवपंचम योग अशुभ मानला जाईल. तर कोणकोणती अशुभ स्थानं आहेत मी तुम्हाला दाखवलेलं. हे व्ययस्थान आहे, ते अशुभ स्थान समजलं जातं. नंतर हे आजाराचं स्थान आहे, रिपू शत्रूंचं स्थान आहे, तर हे सहावं स्थान आहे कुंडलीचं, हे अशुभ समजलं जातं. नंतर अष्टम स्थान, अष्टम स्थान आरोग्यस्थान आहे किंवा मृत्यूस्थान आहे, तर हे सुद्धा अशुभ समजलं जातं. बाकी ही स्थानं जास्त विचारात घेतली जात नाही, कारण हे जे आहे ते मित्रमैत्रिणी नातेवाईकांचं स्थान आहे आणि हे कुटुंबस्थान आहे. हे कुटुंबस्थान सुद्धा काही ठिकाणी किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काही जण अशुभ मानतात, परंतु हे कुटुंबस्थान आहे तर ह्याचा पारमार्थिक आपल्याला काही उपयोग नाही म्हणून हे अशुभ मानलं जातं. पण हे जे आहे स्थान ते गृहीत धरण्याची आवश्यकता नाही आहे. हे आपलं प्रथम स्थान आहे, लग्नस्थान आहे, हे चौथं स्थान आहे, हे सातवं स्थान आहे, हे विवाहाचं स्थान आहे, हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, हे जे आहे ते लाभस्थान आहे आणि हे भाग्यस्थान आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलंय की अशुभ स्थानं कोणती, तर अशुभ स्थानांमधले योग जर होत असतील तर ते अशुभच मानायचे. तर ह्याला नवपंचम योग का म्हणतात हे तुम्हाला कळलं असेल की एका ग्रहापासून दुसऱ्या ग्रहाचं अंतर हे 9 आणि 5 असतं. म्हणजे गुरुपासून जर तुम्ही मंगळापर्यंत गेला तर 1 2 3 4 5 आणि मंगळापासून पुन्हा जर गुरुकडे जायचं असेल तर 1 2 3 4 5 6 7 8 9. तर नवपंचम योग का कशाला म्हणतात, तर जेव्हा दोन ग्रह यांचे अंतर एकमेकांपासून 9 आणि 5 असते तेव्हा नवपंचम योग तयार होतो. हा योग ज्योतिषशास्त्रात शुभ मानला जातो. तर हा एक योग आहे. पुढे जाऊया आपण.
बघा, जेव्हा कुंडलीमध्ये दोन ग्रहांमध्ये एकमेकांपासूनचं अंतर 11 व 3 असते तेव्हा त्रि एकादश योग तयार होतो आणि असा योग ज्योतिषशास्त्रात शुभ मानला जातो. आता त्रि एकादश योग आपण बघूया. बघा, हा त्रि एकादश योग आहे. हा त्रि एकादश योग आहे. बघा, Budha आणि शुक्र, बुधापासून शुक्राचं अंतर 1 2 3 आहे आणि शुक्रापासून पुन्हा बुधाकडे आपल्याला जायचं असल्यास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 म्हणजे 11 स्थानं येतात. म्हणून ह्याला त्रि एकादश योग असं म्हणतात आणि ज्योतिषशास्त्रातला हा दुसरा शुभ योग आहे. तर असा दोन ग्रहांचा योग तुमच्या पत्रिकेत तयार होतो का बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कुंडलीचं वजन काय आहे ते कळेल. आपल्या कुंडलीला किती वजन आहे किंवा आपली कुंडली किती चांगल्या प्रकारची आहे हे आपल्याला शोधून काढता येतं, हे आपल्याला बघता येतं. तर मित्रांनो, त्रि एकादश योग काय असतो हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. नंतर पुढे जाऊया. बघा, कुंडलीतील दोन ग्रह जेव्हा एकमेकांपासून 7 व 7 अंतरावर असतात तेव्हा samsaptak yog तयार होतो. हा कुंडलीतील तिसरा योग आहे, samsaptak yog. बघा, राहू केतू जे असतात ते असेच असतात, त्यांच्यामधलं नेहमी अंतर 7 आणि 7 असतं. आता रवी आणि गुरु आहे हे एकाच ग्रुपमधील ग्रह आहेत. बघा, तर 1 2 3 4 5 6 आणि 7, रवी ते गुरुपर्यंतचं अंतर 7 ग्रह आहे आणि गुरुपर्यंत रवीचं अंतर सुद्धा 7 ग्रह आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7. तर अशा योगाला samsaptak yog म्हणतात आणि हा योग ज्योतिषशास्त्रामध्ये आहे तो अशुभ समजला जातो. पण जर दोन ग्रह चांगले ग्रह असतील आणि चांगल्या घरामध्ये असतील, आता हे दोन ग्रह एकाच ग्रुपमधले आहेत आणि दोन्ही ग्रह आहेत ते चांगल्या शुभ घरामध्ये आहे, शुभ घरामध्ये आहेत, म्हणजे हे लाभस्थान आहे आणि हे जे स्थान आहे ते पंचम स्थान आहे. तर दोन्ही स्थानं शुभ आहेत, त्रिकोण स्थानं आहेत, दोन्ही स्थानं शुभ आहेत, म्हणून हा योग शुभ समजला जाईल. तर अशा प्रकारे मी samsaptak yog म्हणजे काय हे तुम्हाला आज सांगितलेलं आहे. तर पुढचा योग बघूया आपण. कुंडलीतील दोन ग्रह जेव्हा एकमेकांपासून 4 व 10 अंतरावर असतात तेव्हा Kendra Yog तयार होतो.
बघा, चंद्र आणि गुरु. तर आता इथे केंद्र योग आहे 4 आणि 10. बघा, 1 2 चंद्रापासून गुरुचं अंतर 1 2 3 आणि 4 आणि गुरुपासून चंद्राचं अंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणून हा जो योग आहे तेव्हा त्याला केंद्र योग म्हणतात. तर दोन ग्रहांचं अंतर 4 आणि 10 असतं. इथे दोन्ही केंद्रस्थानं आहेत, तर दोन्ही केंद्रस्थानांचा योग तयार झालेला आहे बघा. तर ही जी 12वी रास आहे मीन आहे, तिचा स्वामी गुरु आहे तो इथे 7व्या स्थानात पडलेला आहे. नंतर ही नववी जी ही इथे नोकरी व्यवसायाचं हे जे 10वं स्थान आहे त्याच्यामध्ये धनुरास पडलेली आहे आणि धनुचा स्वामी सुद्धा गुरुच असतो. तर मीन आणि गुरु सॉरी मीन आणि धनु या दोन्ही राशींचा स्वामी जो आहे गुरु आहे तो या सप्तम स्थानात पडलेला आहे. आणि इथे कर्करास पाचव्या स्थानामध्ये आली आहे आणि कर्क राशीचा स्वामी जो आहे चंद्र तो मागच्या व्ययस्थानात पडलेला आहे. आता बघा, व्ययस्थान याचे दोन अर्थ होतात. ह्याला व्ययात पडलाय आहे असं म्हणतात. जेव्हा जी राशी असेल एखाद्या घरामध्ये जी राशी असेल आणि तिचा स्वामी जर तिच्याबरोबर मागच्या स्थानात पडला तर त्याला व्ययात पडणे असं म्हणतात. हे ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे इथे कर्करास आहे आणि कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे तो बरोबर मागच्याच राशीत पडलेला आहे, तर बोलताना व्ययात पडला असं बोलायचं. चंद्र हा व्ययात पडलेला आहे आणि हे व्ययस्थान आहे. तर व्ययात पडणे आणि व्यय ह्याचा संबंध नाहीये. ह्याला व्ययस्थान म्हणतात आणि ह्याला व्ययात पडणं असं म्हणतात. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आणि जेव्हा एखादा राशीचा स्वामी व्ययामध्ये पडतो तेव्हा त्याचे जे गुण आहे ते कमी आखले जातात. जर ती त्या राशीचा जो स्वामी आहे त्याच्या पुढच्या घरामध्ये पडला तर त्याचे गुण आहेत ते तेवढेच धरतात. पण जर तो व्ययात पडला म्हणजे इथे मागच्या राशीमध्ये पडलेला आहे, कर्क राशीचा स्वामी मागच्या राशीमध्ये गेलेला आहे, त्यामुळे त्याला व्ययात पडणे असे म्हणतात आणि तेव्हा त्याचे गुण कमी होतात. तर चंद्र आणि गुरुचा हा केंद्र योग तयार झालेला आहे. बघा, हे जे हा जो चौकोन दिसतोय तुम्हाला कुंडलीचा, ह्याच्यातली चारही स्थानांना केंद्रस्थाने म्हणतात. हे लग्नस्थान, हे चतुर्थ स्थान, हे सातवं स्थान आणि हे दशमस्थान. तर ह्या चार स्थानांना जे आहे ते केंद्रस्थानं म्हणतात आणि ह्या सर्व स्थानांना आहे ते त्रिकोणस्थाने म्हणतात, त्रिकोणस्थाने म्हणतात. तर हे पंचमस्थान, हे भाग्यस्थान मुख्यतः आणि हे 11वं लाभस्थान, ही स्थानं शुभ असतात. तर तुम्हाला केंद्र योग काय ते कळलं असेल. आता पुढे जाऊया आपण. कुंडलीतील दोन ग्रह जेव्हा एकमेकांपासून 8 व 6 व 8 अंतरावर असतात तेव्हा षडाष्टक योग तयार होतो आणि हा योग ज्योतिषशास्त्रात अशुभ समजला जातो. बघा, शुक्र आणि शनी दोन्ही एका ग्रुपचे ग्रह आहेत, पण हा षडाष्टक योग आहे. हा अशुभ स्थानात असू दे किंवा शुभ स्थानामध्ये असू दे, हा योग जो आहे तो अशुभ समजला जातो. आणि जर आपली लग्न राशीचा स्वामी ग्रह, लग्न राशीचा स्वामी किंवा आपली जी चंद्र राशी असते, म्हणजे आपल्याला आपल्या कुंडलीमध्ये दोन राशी असतात किंवा व्यक्तीच्या दोन राशी असतात, हे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आले आहे. एक लग्न रास असते आणि लग्न आपल्या कुंडलीमध्ये चंद्र ज्या घरामध्ये पडलेला असतो ती आपली दुसरी रास असते. चंद्र म्हणजे आपलं मन, सूर्य म्हणजे आपला लग्न राशीचा स्वामी म्हणजे आपला सूर्य, आपलं पहिलं घर म्हणजे सूर्य, हे रवीचं स्थान आहे. हे जे मुळात स्थान आहे रवीचं, इथे मीन रास आली आहे आणि त्याचा स्वामी गुरु आहे, ही वेगळी गोष्ट आहे, पण हे मुख्यतः हे मूळ जे स्थान आहे ते रवीचं स्थान आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आपल्या लग्न राशीचा स्वामी आणि किंवा आपला चंद्ररास म्हणजे चंद्र जिथे पडलेला असतो त्या तिकडची जी रास असते तिचा स्वामी ह्यांचा जर षडाष्टक योग होत असेल दुसऱ्या ग्रहांमुळे तर तो घातक असतो. तर ते लक्षण असतं की काहीतरी विचित्र घटना घडणार किंवा अपघात होणार किंवा मृत्यू सारखे योग सुद्धा येऊ शकतात. तर लक्षात ठेवा की षडाष्टक योग असतो तो अशुभ योग असतो. तर बघा, इथे शुक्र आणि शनी ह्याचं अंतर किती आहे, 1 2 3 4 5 6, आणि शनी ते शुक्र ह्याचं अंतर आहे 1 2 3 4 5 6 7 8. तर दोन ग्रहांमधलं अंतर जेव्हा 6 आणि 8 असतं तेव्हा षडाष्टक योग तयार होतो आणि हा योग ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ समजला जातो.
आता पुढचा योग बघूया आपण. कुंडलीतील दोन ग्रह जेव्हा एकमेकांपासून 2 व 12 अंतरावर असतात तेव्हा Dwidwardashak yog तयार होतो आणि हा योग ज्योतिषशास्त्रात शुभ समजला जातो. बघा, हा एक आणखीन एक योग जो आहे तो ज्योतिषशास्त्रातला शुभ योग आहे, द्विद्वारदशक. तर चंद्र आणि गुरु 1 2 ह्याच्यामधलं अंतर आहे 2, चंद्र ते गुरु ह्याच्या मधलं अंतर आहे 2, 2 अंतर आहे, हे एक स्थान आणि दुसरं स्थान, आणि गुरु ते चंद्र ह्याच्यामधलं अंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. तर 12 स्थानं आणि 2 स्थानं, तर 2 आणि 12 असं जेव्हा दोन ग्रह एकमेकांपासून 2 आणि 12 अंतरावर असतात तेव्हा Dwidwardashak yog तयार होतो आणि हा योग जो आहे ज्योतिषशास्त्रामध्ये शुभ असा समजला जातो. तुम्ही पण चेक करा तुमच्या पत्रिकेमध्ये असा योग तयार होतो का. आता समजा हे ह्याच्यातला एखादा ग्रह जो आहे तो अशुभ स्थानात पडला असता तर अर्थातच तो योग जो आहे अशुभ तयार होणार. एक ग्रह जेव्हा अशुभ स्थानात पडला असता आणि चंद्र इथे, गुरु इथे असता ह्या 6व्या स्थानामध्ये आणि चंद्र ह्या पंचम स्थानामध्ये जर असता तर तो जो योग तयार झाला असता तो अशुभ योग ठरला असता. 1 2 3 4 5 हे पंचम स्थान आहे आणि हे 6वं स्थान आहे. जर गुरु या 6व्या स्थानात असता आणि चंद्र ह्या 5व्या स्थानामध्ये असता आणि दोघांचा योग जो तयार झाला असता Dwidwardashak yog, तो अशुभ योग तयार झाला असता. चला, आता हे तुम्हाला कळलं असेल. आता मी पुढे जाते आहे. तर हा आपला आजच्या एपिसोडचा शेवटचा योग आहे. कुंडलीतील दोन किंवा अधिक ग्रह एका स्थानात एकत्र येतात तेव्हा Yuti Yog तयार होतो. आता हा योग तर तुम्हाला नक्की माहिती आहे की दोन ग्रह जेव्हा एकाच घरात असतात, बघा चंद्र आणि बुध हे जे आहेत एकाच घरामध्ये आहेत, जेव्हा असा योग असतो त्याला Yuti Yog म्हणतात. अर्थातच चांगल्या शुभग्रहांचा योग शुभ असतो आणि अशुभ एक शुभ ग्रह आणि दुसरा अशुभ ग्रह असा योग आला असेल तर तो अशुभ योग ठरतो. अर्थातच आपण म्हणतो की शत्रुग्रह म्हणजे मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रामधले दोन ग्रुप सांगितले, एक रवी चंद्र मंगळ आणि चंद्र मंगळ, रवी चंद्र मंगळ आणि गुरु ह्यांचा एक ग्रुप आणि राहू केतू शुक्र शनी आणि बुध यांचा एक ग्रुप.
तर हे अशुभ ग्रह समजले जातात हे जे आहेत ते. तर त्या शुभ ग्रह आणि एक अशुभ ग्रह असं जर असेल तर त्यांचा अर्थातच योग जो आहे, त्यांची युती आहे ती अशुभ समजली जाते. तर दोन्ही ग्रुपमध्ये चंद्र जो आहे तो स्त्री ग्रह आहे आणि शुक्र जो आहे तो स्त्री ग्रह आहे आणि बुध जो आहे त्याला नपुसकलिंगी असं म्हटलं जातं. पण माझ्या दृष्टीने तो नपुसकलिंगी नाही आहे, तर तो वयातनं आलेला ग्रह आहे. म्हणजे तो थोडासा बालिश आहे. म्हणूनच ज्यांचा स्वामी ग्रह म्हणजे लग्न राशीचा ज्यांचा स्वामी जो आहे, जे मिथुन राशीचे किंवा कन्या राशीचे लोक असतात ज्यांचा स्वामी बुध आहे, ते थोडेसे बालिश असतात, खूप बडबड करणारे असतात, खूप बोलणारे असतात असे लोक, कारण त्यांचा स्वामी ग्रह जो आहे तो बुध असतो. किंवा आपला चंद्ररास असेल, म्हणजे चंद्र ज्या राशीत येतो ती आपली चंद्ररास असते. समजा मिथुन राशीमध्ये चंद्र आला तर अशा लोकांचं जे आहे ते वागणं थोडंसं बालिश स्वरूपाचं असतं, लहान मुलासारखं ते वागत असतात. कारण बुध हा ग्रह आहे तो थोडासा वयात न आलेला ग्रह आहे, तर त्यामुळे त्याला गंभीरता नसते, तो सिरियस ग्रह नाही आहे, फार बोलका आहे. ती माणसं खूप बोलकी असतात, बडबड करणारी असतात. तर अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला कुंडलीतील जे महत्त्वाचे योग आहेत ते कोणते आहेत ते आज सांगितलं, किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये कोणते महत्त्वाचे योग आहेत ते सांगितलं आहे. तर तुमच्या पत्रिकेत पण तुम्ही जाऊन चेक करू शकता की तुमच्या पत्रिकेमध्ये असे योग तयार होत आहेत का. आणखीन काही योग राहिलेले आहेत ते अर्थात मी पुढच्या एपिसोडमध्ये घेणार आहे. तर पुढचा एपिसोड जो आहे तो अजिबात मिस करू नका. तर पुढचा व्हिडिओ बनवायला काही अवकाश लागेल, तर तोपर्यंत माझे इतर व्हिडिओ चेक करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला ज्योतिषशास्त्राशिवाय वास्तुशास्त्र, फेंगशुई आणि हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. आणि ज्योतिषशास्त्रात मी बऱ्याच व्हिडिओवर काम केलेलं आहे, तर नक्की चेक करा. प्लेलिस्टवर जा आणि तुम्हाला तिकडे अनेक फोल्डर दिसून येतील, तर तुमच्या आवडीचा व्हिडिओ निवडून तो तुम्ही ऐकू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुढच्या एपिसोडपर्यंत धन्यवाद.